श्री शुका म्हणतात असेच एके दिवशी रामकृष्णांनी वडिलांना नमस्कार केल्यावर वसुदेवांनी मोठ्या प्रेमाने दोन्ही भावांचे कौतुक करून म्हटले ऋषींच्या तोंडून वसुदेवांनी भगवंतांचा महिमा ऐकलाच होता तसेच त्यांचे ऐश्वरपूर्ण कार्य सुद्धा त्यांनी पाहिले होते यामुळे पूर्ण विश्वास उत्पन्न होऊन पुत्रांना उद्देशून ते म्हणाले हे श्रीकृष्णा हे महायोगीश्वर संकर्षणा तुम्ही दोघेही सनातन आहात तुम्ही दोघे सर्व जगाचे साक्षात कारणस्वरूप प्रदान आणि पुरुषाचे सुद्धा नियामक असे परमेश्वर आहात हे मी जाणतो तुम्ही या जगाचे आधार निर्माते निर्माण सामग्री आणि स्वामी असून क्रीडेसाठी तुम्ही याची निर्मिती केली आहे हे ज्यावेळी ज्या रूपात जे काही असते होते ते सर्व तुम्हीच आहात प्रकृती व पुरुष आपणच असून त्यांच्या पलीकडे असणारे त्यांचे नियामक असे साक्षात भगवान सुद्धा तुम्हीच आहात हे इंद्रिया तीता हे अजन्मा परमात्मन हे नाना प्रकारचे विश्व तुम्हीच निर्माण केले असून यामध्ये तुम्हीच आत्मरूपाने प्रवेश केला आहे तसेच तुम्हीच प्राण क्रियाशक्ती आणि जीव ज्ञानशक्ती होऊन याचे पालन पोषण करीत आहात क्रियाशक्ती प्रधान प्राण इत्यादींमध्ये जगातील वस्तूंची निर्मिती करण्याचे जे सामर्थ्य आहे ते तुमचेच आहे कारण ते तुमच्यासारखे चेतन नसल्यामुळे तुमच्या अधीन आहेत तुमच्यामुळेच त्यांच्या क्रिया होतात हे प्रभू चंद्राचे सांदणे अग्नीचे तेज सूर्याची प्रभा नक्षत्रे आणि वीज इत्यादींचे समाकणे पर्वतांचे स्थैर्य पृथ्वीची आधार शक्ती व गंधरूप गुण हे सर्व वास्तविक तुम्हीच आहात परमेश्वरा ज्याच्यामध्ये तृप्त करण्याची व जीवन देण्याची शक्ती आहे ते पाणी आणि त्याचे द्रवत्व हे प्रभू शक्ती शरीराची शक्ती त्याची हालचाल चालणे फिरणे इत्यादी वायूच्या शक्ती या सर्व तुमच्याच आहेत दिशा आणि त्यांच्या आजूबाजूला असणारे आकाश हे सुद्धा तुम्हीच आहात आकाश आणि त्याच्या आश्रयाने व्यक्त होणारा शब्द म्हणजेच परा नाद म्हणजे पश्यंती ओंकार तसेच प्रण म्हणजे मध्यमा व पदार्थांचे वेगळेपण दाखवणारी पदरूप म्हणजेच वैखरी वाणीसुद्धा तुम्हीच आहात इंद्रिये त्यांची विषयांना ग्रहण करण्याची शक्ती आणि त्यांच्या देवता तुम्ही आहात बुद्धीची निश्चय करण्याची शक्ती आणि जीवाचे शुद्ध स्वरूपात असणारी स्मृतीसुद्धा तुम्ही आहात भूतमात्रांमध्ये त्यांचे कारण तामसहंकार इंद्रियांमधील त्यांना कारणीभूत असणारा राजसहंकार आणि इंद्रियांच्या देवतांमध्ये त्यांना कारण असणारा सात्विक अहंकार त्याचप्रमाणे जीवांच्या जन्ममरणाला कारणीभूत असणारी अविद्या तुम्हीच आहात हे भगवन जसे माती इत्यादी वस्तूंचे कार्य असणाऱ्या घडा झाडे इत्यादींमध्ये माती असते त्याचप्रमाणे सर्व नाशवंत पदार्थांमधील विनाशी तत्त्व तुम्ही आहात हे प्रभू सत्व रज व तम हे तीन गुण आहेत आणि त्यांचे कार्य परमब्रह्म स्वरूप तुमच्यामध्ये योगामायेच्या द्वारा कल्पिली केलेली आहे म्हणून हे जन्म इत्यादी वास्तविक तुमच्यामध्ये नाहीत जेव्हा तुमच्या ठाई यांची कल्पना केली जाते तेव्हा तुम्ही या विकारांमध्ये असल्यासारखे दिसता एरवी निर्विकल्प परमार्थ स्वरूप फक्त तुम्ही शिल्लक राहता सत्व रज व तम या तीन गुणांच्या प्रवाहरूप या देहात तुमचे सर्वात्मक असे सूक्ष्म स्वरूप जे अज्ञानी जाणत नाहीत ते आपल्या देहाभिमानरूप अज्ञानामुळेच कर्मांच्या जाळ्यात अडकून वारंवार जन्ममृत्यूच्या चक्रात फिरत राहतात हे परमेश्वरा योगायोगाने मला सामर्थ्याने युक्त अत्यंत दुर्लभ असे मनुष्य शरीर प्राप्त झाले आहे परंतु तुमच्या मायेमुळे मी माझ्या खऱ्या कल्याण रूप स्वार्थाच्या बाबतीत बेसावध राहिलो आणि माझे सगळे आयुष्य फुकट गेले हे प्रभू हे शरीर म्हणजे मी आणि या शरीराशी संबंधित असणारे माझे या प्रकारच्या स्नेहाच्या दोऱ्यांनी तुम्ही हे सर्व जग बांधून टाकले आहे तुम्ही दोघे आमचे पुत्र नाहीत तर प्रकृती आणि सर्व जीवांचे स्वामी आहात पृथ्वीला भारभूत झालेल्या राजांचा नाश करण्यासाठीच तुम्ही अवतार धारण केला आहे ही गोष्ट तुम्ही मला सांगितली होतीच म्हणून हे दीनबंधू मी आज तुमच्या चरणकमळांना शरण आलो आहे कारण शरणागतांचे संसार भय नाहीसे करणारे तेच आहेत पुरे झाली ही इंद्रियांची विषय लुपता यामुळेच मी शरीराला आत्मा आणि परमात्मा असणाऱ्या तुम्हाला पुत्र समजलो प्रभू प्रसूतिगृहातच तुम्ही आम्हाला सांगितले होते की मी जरी अजन्मा असलो तरीसुद्धा मीच तयार केलेल्या धर्ममर्यादेचे रक्षण करण्यासाठी प्रत्येक युगामध्ये तुम्हा दोघांच्या द्वारा अवतार धारण करतो हे भगवन तुम्ही आकाश प्रामाणे अलिप्त असूनही अनेक शरीरे धारण करता आणि सोडता सर्वव्यापी अशा तुमच्या विभूती स्वरूप युग कोण जाणू शकेल बरे श्री शुका म्हणतात वसुदेवांचे हे बोलणे ऐकून भक्तवत्सल भगवान श्रीकृष्ण विनम्रतेने मान खाली घालून मधुरवाणीने हसत हसत म्हणाले श्रीकृष्ण म्हणाले बाबा आमा मुलांना उद्देशून आपण जो हा ब्रह्मज्ञानाचा उपदेश केला तो पूर्ण तर्कसंगत आहे असे आम्ही मानतो हे यदुश्रेष्ठ आपण सर्वजण मी बलरामदादा हे द्वारकानिवासी किंबहुना संपूर्ण चराचर जग असे सगळे आपण ब्रह्मस्वरूपच आहोत असे समजले पाहिजे आत्मा हा स्वयंप्रकाश नित्य निर्गुण असूनही त्याने स्वतःच्या गुणांच्याद्वारा निर्मिलेल्या पंचमहाभूतांमध्ये तो एक असूनही अनेक रूपांनी प्रतीत होतो आकाश वायू अग्नी पाणी आणि पृथ्वी ही पंचमहाभूते कारण कारणरूपात एक असूनही ज्याप्रमाणे आपले कार्य असणाऱ्या वस्तूंमध्ये प्रगट अप्रगट लहान मोठी एक अनेक अशा रूपात प्रगट होतात त्याप्रमाणे आत्मा एक असूनसुद्धा उपाधींच्या भेदामुळे अनेक भासतो श्री शुका म्हणतात परीक्षिता श्रीकृष्णांची ही वचने ऐकून वसुदेवांनी अनेकत्व त्याग केला आणि आनंदात मग्न होऊन ते स्वस्थ राहिले हे गुरुश्रेष्ठा सर्व देवस्वरूप देवकी आपल्या मुलांनी पूर्वी मृत गुरुपुत्राला परत आणलेली ऐकून अत्यंत आश्चर्यचकित झाली होती आता कंसाने मारलेल्या आपल्या पुत्रांची आठवण होऊन दुःखाने देवकीच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या ती दीनपणे श्रीकृष्ण बलरामांना उद्देशून म्हणाली देवकी म्हणाली हे रामा मन आणि वाणीला आकलन होणार नाही अशी तुझी शक्ती आहे हे श्रीकृष्णा तू योगेश्वरांचा सुद्धा ईश्वर आहेस तुम्ही दोघेही प्रजापतींचे सुद्धा ईश्वर आदिपुरुष नारायण आहात हे मला कळले कालगतीनुसार सत्वगुण नाहीसा होऊन जे शास्त्राच्या आज्ञेचे उल्लंघन करून स्वच्छंदीपणे जीवन जगत आहेत अशा भूमीला भार झालेल्या राजांचा सा नाश करण्यासाठी तुम्ही दोघे माझे पुत्र म्हणून अवतीर्ण झालात हेही मला माहिती आहे हे विश्वात्मन ज्यांच्या पुरुषरूप अंशापासून उत्पन्न झालेल्या मायेचे अंश असणाऱ्या गुणांच्या केवळ अंशाने जगाची उत्पत्ती स्थिती आणि प्रलय होतो त्या तुम्हाला आज मी शरण आले आहे तुमचे गुरु सांदीपनी यांच्या पुत्राचा मृत्यू होऊन पुष्कळ दिवस झाले होते त्यांना गुरुदक्षिणा देण्यासाठी तुम्ही दोघांनी काळाच्या प्रेरणेने त्यांचा पुत्र यमपुरीहून आणून त्यांना परत दिला होता तुम्ही दोघे योगेश्वरांचे सुद्धा ईश्वर आहात म्हणून आज माझीसुद्धा इच्छा पूर्ण करा ज्यांना कंसाने मारले होते त्या माझ्या पुत्रांना तुम्ही दोघांनी घेऊन यावे मी त्यांना डोळे भरून पाहीन जगाचे व आपले आत्मा आणि इष्टदेव असे रामकृष्ण आलेले पाहून त्यांच्या दर्शनाने बलीचे हृदय आनंदाने मग्न झाले त्याने आपल्या कुटुंबियांसह ताबडतोब आपल्या आसनावरून उठून भगवंतांच्या चरणांना प्रणाम केला अत्यंत आनंदित होऊन त्याने त्या महापुरुषांना श्रेष्ठ आसन दिले आणि जेव्हा ते दोघे त्यावर विराजमान झाले तेव्हा त्याने त्यांचे पाय धुवून जे चरणतीर्थ ब्रह्मदेवापर्यंत सर्वांना पवित्र करते ते परिवारासह आपल्या मस्तकी धारण केले नंतर बहुमोल वस्त्रे अलंकार चंदन तांबूल दीपक अमृतासारखे भोजन तसेच अन्य विविध सामग्रींनी त्यांची उत्तम पूजा केली आणि आपला सर्व परिवार धन तसेच स्वतःलाही त्यांच्या चरणांवर समर्पित केली हे राजा बलिने प्रेमपूर्ण बुद्धीने वारंवार भगवंतांचे चरणकमत घट्ट धरले त्यावेळी त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले अंग रोमांचित झाले तो सद्गतीत होऊन भगवंतांची स्तुती करू लागला बली म्हणाला महान अशा अनंताला माझा नमस्कार असो सर्व जगाचे निर्माते ज्ञानयोग आणि भक्तियोग यांचे प्रवर्तक परमब्रह्मस्वरूप अशा आपल्यालाही नमस्कार असो भगवन आपल्या दोघांचे दर्शन प्राण्यांना अत्यंत दुर्लभ असूनसुद्धा आपल्या कृपेने ते सुलभ असावे कारण आज आपण कृपा करून रजोगुणी आणि तमोगुणी स्वभाव असलेल्या आम्हा दैत्यांनाही दर्शन दिलेत हे प्रभो आम्ही आणि आमच्यासारखे दुसरे दैत्य दानव गंधर्व सिद्ध विद्याधर चारण यक्ष राक्षस पिशाच्च भूत आणि प्रमथनायक इत्यादी आपल्याशी नेहमी वैरभावाने वागतात परंतु असे असूनही साक्षात वेदमय आणि विशुद्ध सत्वस्वरूप अशा आपली काहींनी वैरभावाने काहींनी भक्तीने आणि काहींनी काही कामना करून प्राप्ती करून घेतली जी आपल्याजवळ राहूनही सत्वप्रधान देवादिकांना झाली नाही हे योगेश्वरांचे अधीश्वर आपली योगमाया ही आहे आणि अशी आहे हे जर योगेश्वरसुद्धा प्राय्य जाणत नाहीत तर आमच्याविषयी काय सांगावे म्हणून हे स्वामी माझ्यावर अशी कृपा करा की कशाचीही अपेक्षा न ठेवणारे परमहंस ज्यांचा शोध घेत असतात अशा आपल्या चरणकमयांच्या ठाई माझी चित्तवृत्ती जळावी आणि त्या योगे मी त्यापासून अत्यंत वेगळ्या अशा या गृहस्थाश्रमाच्या अंधाऱ्या विहिरीतून वर यावे हे प्रभो अशा प्रकारे जे सगळ्या विश्वाचे एकमेव आश्रय आहेत त्या आपल्या चरणकमयांना मी शरण जाऊन शांत चित्त व्हावे सर्वांचे हितचिंतक अशा संतांचीच मी संगत धरावी चराचराचे नियंत्य असणाऱ्या हे प्रभो आपण आम्हाला आज्ञा करून आमच्या पापांचा नाश करा कारण जो पुरुष श्रद्धेने आपल्या आज्ञेचे पालन करतो तो विधिनिषेधाच्या बंधनातून मुक्त होतो श्रीकृष्ण म्हणाले स्वयंभू व मन्वंतरामध्ये मरीचीला ऊर्जेपासून सहा पुत्र झाले होते ते सर्व देव होते ब्रह्मदेव आपल्या कन्येशी समागम करण्यासाठी उद्युक्त झालेला पाहून ते हसू लागले या अपराधामुळे ब्रह्मदेवाने त्यांना शाप दिला आणि ते असुर योनीमध्ये हिरण्यकशिपूचे पुत्र झाले आता योगमायेने त्यांना तिथून आणून देवकीच्या गर्भामध्ये ठेवले आणि त्यांचा जन्म होताच कंसाने त्यांना मारून टाकले हे दैत्य राजा देवकी त्या पुत्रांसाठी अतिशय शुकाकुल झाली आहे ते पुत्र तुझ्याजवळ आहेत म्हणून आम्ही आपल्या मातेचा शोक नाहीसा करण्यासाठी त्यांना येथून घेऊन जाऊ त्यानंतर हे शापातून मुक्त होतील आणि आनंदाने आपल्या लोकात जातील स्मर उद्गीत परिश्वंग पतंग क्षुद्रभृत आणि घृणी अशी या सहा जणांची नावे आहेत माझ्या कृपेने यांना पुन्हा सद्गती प्राप्त होईल असे सांगितल्यावर बलीने त्या दोघांची पूजा करून ती मुले त्यांच्या स्वाधीन केली नंतर बालकांना घेऊन ते दोघे द्वारकेला परत आले व त्यांनी माता देवकीकडे तिचे पुत्र सोपविले त्या मुलांना पाहून देवकीच्या सणांतून पुत्रस्नेहाने दुधाच्या धारा वाहू लागल्या वारंवार त्यांना मांडीवर घेऊन व छातीशी धरून ती त्यांची मस्तके हुंगू लागली पुत्रांच्या स्पर्शाने आनंदित झालेल्या देवकीने त्यांना सनपान करविले कारण ज्याच्यामुळे हे सृष्टीचक्र चालते त्या भगवंतांच्या मायेने ती मोहित झाली होती देवकीच्या सणांतील श्रीकृष्णांनी पिऊन उरलेले अमृतमय दूध प्यालामुळे आणि भगवान श्रीकृष्णांच्या अंगाचा स्पर्श झाल्याने त्यांना आत्मसाक्षात्कार झाला यानंतर त्या सर्वांनी श्रीकृष्ण देवकी वसुदेव आणि बलराम यांना नमस्कार केला आणि सर्वांच्या देखतच ते देवलोकाकडे गेले परीक्षिता मेलेली मुले परत आली आणि पुन्हा निघूनही गेली हे पाहून देवकीला अत्यंत आश्चर्य वाटले ही श्रीकृष्णांचीच माया आहे हे तिला कळले परीक्षिता अनंत शक्ती भगवान श्रीकृष्णांची अशी अद्भुत चरित्रे अनंत आहेत सूत म्हणतात अमरकीर्ती श्रीकृष्णांचे हे श्री शुकांनी वर्णन केलेले चरित्र सर्व जगाचे पाप पूर्णपणे मिटविणारे व भक्तांच्या कानांचे भूषण आहे जो याचे श्रवण करतो किंवा ते दुसऱ्याला ऐकवितो त्याच्या चित्तवृत्ती भगवंतांचे ठिकाणी लागतात आणि तो त्यांचा परमकल्याण स्वरूप लोक प्राप्त करून घेतो